नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Officer Vishal Jagtap या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजची सर्वात सर्वात म्हणजे सर्वात BREAKING NEWS मित्रांनो ही आहे की LDCचा जो निकाल आहे तो 5 डिसेंबरला फिक्स झालेला आहे का हे बघायचं आहे. दुसरी गोष्ट, डेप्युटी मॅनेजरचे DV जे आहे ते कॅन्सल झालेले आहेत का, या व्हिडिओमध्ये आपल्याला संपूर्ण जाणून घ्यायचं आहे. पुढची गोष्ट, जे विद्यार्थ्यांना ज्या शंका आहेत है ना, त्या शंका पूर्ण आपण याच्यामध्ये मांडलेल्या आहेत की ही माहिती खोटी असू शकते का, नक्की 5 डिसेंबरलाच रिझल्ट लागेल का, वेटिंग लिस्ट लागेल का, IBPS फॉर्मॅटमध्ये लागेल का, डेप्युटी मॅनेजरचं जे DV आहेत ते कॅन्सल झालेले आहेत का, ह्या सर्व गोष्टी या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं विद्यार्थ्यांनो, आपला जो चॅनल आहे तुम्हाला अशीच सटीक माहिती आणि बरोबर माहिती देत राहतो मित्रांनो. याच्या अगोदरचे पण आपण व्हिडिओ बनवले होते, पण त्याच अधिकाऱ्यांना, ज्या Mahatransco आहे त्याच अधिकाऱ्यांना आपण विचारून बनवलेले होते, पण त्यांच्याकडून अशी माहिती आपल्याला सटीक मिळाली नाही. ती सटीक माहिती आत्ता मिळालेली आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर तुम्ही आपलं चॅनल Subscribe नक्की करा आणि ही जर माहिती तुम्हाला आवडली तर एक लाईक तुम्ही नक्कीच करा मित्रांनो. तर याच्यामध्ये आपण काय ट्रू आहे काय फॉल्स आहे सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आत्तापर्यंत ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचलीच असेल मित्रांनो रिझल्टची, पण त्याच्यामध्ये काय प्रोज कॉन्स काय आहेत हे सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच लाईक करा. दुसरी गोष्ट, आपल्या मित्रांपर्यंत पण शेअर करा, जेणेकरून तेही एन्झायटीमध्ये राहणार नाही. खूप दिवसांचा इंतजार म्हटलं तरी चालेल, तो आता आपला इथंच संपणार आहे, म्हणजेच तो तुम्हाला 100% नोकरी मिळणार आहे मित्रांनो. बघा, तर इथं याच्यामध्ये असं दिलं आहे मित्रांनो की जो निकाल आहे, आता मी याच्यामध्ये सांगितलं थंबनेलमध्येच की 5 डिसेंबरला फिक्स झाला आहे. आता तो फिक्स झाला आहे का नाही झाला हे आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे. बघा, डेप्युटी मॅनेजरचे जे DV आहेत ते कॅन्सल झालेले आहेत का हे पण आपल्याला बघायचे. आता बघा, महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो काय आहे, इथं महत्त्वाचा मुद्दा आहे. बघा, ज्या विद्यार्थ्यांच्या शंका आहेत, आता पहिली गोष्ट मी क्लिअर करतो की काय क्लिअर करतो ही महत्त्वाची माहिती. बघा, याच्या अगोदर 2 दिवसांपूर्वी आपण एक व्हिडिओ टाकला होता की तुम्हाला जास्त संख्येमध्ये मुंबईला जा है ना, चलो बॉम्बे म्हणजेच मुंबई, बघा मुंबईला जावा आणि Mahatranscoला भेट द्या असं मी व्हिडिओद्वारे मित्रांनो पाठीमागच्या आव्हान केलं होतं. तर काही जे विद्यार्थी आहेत ते म्हटले होते की सर आम्ही जाणार आहे पण तुम्ही येताय का काय, पण ॲक्च्युली मी विद्यार्थ्यांना विषय काय की ॲक्च्युली मी वर्किंग आहे आणि वर्किंग असल्यामुळे सुट्ट्यांचा प्रॉब्लेम वगैरे असल्यामुळे आणि माझं डिस्टन्स पण लांब आहे, त्याच्यामुळे मी येऊ शकत नव्हतो मित्रांनो त्या ठिकाणी. पण जे आपले एक टीचर आहेत जे KKCA sir आहेत, ते पण म्हणजे त्यांच्याशी माझं कॉन्टॅक्ट झालं होतं मित्रांनो, त्यांच्याशी बोलणं झालं होतं की म्हणजे त्यांनी माझं हे पण लोकेशन पण मागवलं होतं की किती दूर आहे वगैरे वगैरे पाहायला, पण त्यामुळे ते शक्य झालं नाही. आणि ते सर आणि प्लस अजून 2-4 जे विद्यार्थी आहेत ते प्रकाशगंगेला व्हिजिट करायला आज गेले होते. तर तिथून ही माहिती अशी जी मिळालेली आहे ते तुम्हाला सांगतो. आणि ही माहिती जे HRचे जे टॉपमोस्ट अधिकारी आहेत टॉपमोस्ट अधिकारी आहेत, एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर आपण म्हणतो, त्या मॅडम आहेत, त्या मॅडमकडून आपल्याला भेटलेलं आहे, त्या मॅडमकडून आपल्याला ही माहिती मिळालेली आहे. म्हणजेच जे विद्यार्थी आणि जे सर तिथं गेलेले आहेत त्यांना ती माहिती मिळालेली आहे मित्रांनो. तर याच्यावरती बघा, आता याच्यामध्ये शंका आपल्याला काय आहेत बघा, महत्त्वाचे तुम्हाला मी ते सांगितलं की ही माहिती कुठून आली, काय आली. आता बघा सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की सर, एक मिनिट मी ओके हां, महत्त्वाचं काय आहे बघा, तुम्ही म्हणाल की सर जी ही माहिती आहे ती खोटी असू शकते का? बघा ही माहिती 100% खोटी नाही, ही माहिती 100% ट्रू आहे की 5 डिसेंबरलाच LDCचा रिझल्ट लागणार आहे. ही माहिती तुम्ही 100% ट्रू मानून चाला, 100% गॅरंटेड. जसंही आचारसंहिता होईल तसा आपला रिझल्ट आपल्याला 5 तारखेला दिसेल, ही गॅरंटेड आहे. दुसरी गोष्ट बघा, नक्की 5 डिसेंबरलाच रिझल्ट लागेल का? हो, आत्ताही मी तेच सांगितलं मित्रांनो, नक्की आणि 100% 5 डिसेंबरलाच तुम्हाला रिझल्ट बघायला भेटेल LDCचा. त्यामुळं निश्चिंत राहा पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही तुमचा अभ्यास करत राहा, बाकीचा विषय सोडा. आता 5 डिसेंबर म्हणजे जास्त काय लांब नाही, जवळच एक 10-12 दिवसावरती तो रिझल्ट आलेला आहे असं समजून झाला आहे ना, 10-15 दिवस अजून असं समजून झाला आणि 5 डिसेंबरला 100% आपल्याला रिझल्ट दिसणार आहे. तिसरी गोष्ट असं आहे की बघा IBPS फॉर्मॅटमध्येच रिझल्ट लागेल का? बघा ही गोष्ट पण त्यांना विचारण्यात आली होती आपल्या विद्यार्थ्यांद्वारे आणि त्या टीचर म्हणजे ते जे सर आहेत त्या सरांद्वारे. तर त्यांनी सांगितलं की हो आम्ही IBPS म्हणजे त्यांनी तिथं मागणी केली. बघा खरंच म्हणजे त्या सरांचं आणि त्या विद्यार्थ्यांचं कौतुक करेल एवढं खरंच कमी आहे, कारण म्हणजे खूप मोठा मुद्दा समोर जाऊन बोलणे ही खूप मोठी गोष्ट असते मित्रांनो, है ना. समोर जाऊन आपण बोलतो अधिकाऱ्यांशी आणि ते अधिकारी आपल्याला टाईम वगैरे देतात, म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि त्या टीचरला पण त्या Mahatranscoमधून जर कॉल येत असेल तर खरंच म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे आणि ही कॉमर्स स्टुडंटची खूप मोठी अचिव्हमेंट आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि त्या सरांनाही आपण म्हणजे खरंच ॲप्रिशिएट करतो की खरंच ते पूर्ण महाराष्ट्रातून म्हटलं तरी चालेल मित्रांनो, तो एकटा माणूस म्हणजे व्हिजिट करत होता. भलेही आता आम्ही यूट्यूबवरून साथ देतोय वगैरे वगैरे, पण काही आता निगेटिव्ह बोलणारे पण आहे, तुम्ही तर आलाच नाही, तुम्ही नुसतं व्हिडिओ वगैरे बनवताय, आता ते पण ते साईडला ठेवा. पण खरंच जो चांगलं काम करतोय किंवा जो खरंच तिथं जाऊन फाईट करतोय म्हणजे त्यांना खरंच म्हणजे ॲप्रिशिएट करू शकतो. आणि खरंच ही चांगली गोष्ट आहे की तो जो व्यक्ती आहे तो महाराष्ट्राची जी कॉमर्सची मुलं आहेत त्यांच्यासाठी तो लढतोय. आणि आपणही तुम्हाला व्हॉट्सअपच्याद्वारे सॉरी टेलिग्रामच्याद्वारे किंवा यूट्यूबच्याद्वारे आपणही जेवढं वाटेल तेवढं आपण मदत करण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो.
पण ठीक आहे, म्हणजे जे गोष्टी आहेत त्या आहेतच मित्रांनो, आहे ना. जिथं प्रॉब्लेम आहे तिथं प्रॉब्लेमच आहे, ज्याला जाणं शक्य होतं तो जातोयच नक्कीच. आणि त्या गोष्टीला आपण ॲप्रिशिएट पण करतोय की खरंच ही खूप मोठी गोष्ट आहे आणि हॅट्स ऑफ आहे त्या गोष्टीला, त्या विद्यार्थ्यांनाही त्या टीचरलाही. बघा, वेटिंग लिस्ट लागेल का? आता वेटिंग लिस्ट लागेल का तर 100% त्यांनी सांगितलं आहे त्याच्यामध्ये की वेटिंग लिस्ट 100% लागणार आहे. वेटिंग लिस्ट 100% लागणार आहे. बघा, IBPS फॉर्मॅटमध्येच आपल्याला रिझल्ट पाहिजे होता तर IBPS फॉर्मॅटमध्येच लागणार आहे. वेटिंग लिस्ट पण 100% लागणार आहे, त्याचंही काही काळजी करायचं कारण नाही आहे. पण आता अजून एक शंका मित्रांनो काय आहे आपल्या मनामध्ये, तर बघा अजून एक शंका अशी आपल्या मनामध्ये आहे की जो डेप्युटी मॅनेजरचा रिझल्ट नाही, जो डेप्युटी मॅनेजरचा DV होता तो कॅन्सल झालेला आहे, है ना. त्यांना मेल आलेले आहेत आणि ते आजच आलेले आहेत. आता हे नक्कीच कॅन्सल झालेले आहेत का, तर हो, आजच जसंही आपले जे विद्यार्थी आहेत ते तिथून खाली आले ऑफिसमधून आणि ऑफिसमधून खाली आल्यानंतरच त्यांनी म्हणजे तो DV कॅन्सलचा प्रत्येकाला मेल गेलेला आहे. तर 100% DV हे काय झालेले आहेत मित्रांनो, कॅन्सल झालेले आहेत. त्यांनी असं सांगण्यात आलं की अगोदर रिझल्ट लावू आणि नंतरच आम्ही DV घेऊ, है ना, म्हणजे अशा पद्धतीनं सांगण्यात आलेलं आहे. आता पुढची गोष्ट सगळ्यात महत्त्वाची काय, तर बघा मग बाकीचे रिझल्ट म्हणजेच LDC सोडून केव्हा लागतील. आता हा खूप मोठा प्रश्न आहे मित्रांनो. जे बाकीचे रिझल्ट आहेत हे पण बरोबर आहे ना, LDCचा रिझल्ट तर 5 तारखेला फिक्स झालेला आहे, बरोबर. 5 डिसेंबरला त्यांनी डेट पण सांगितलेलं आहे की 5 डिसेंबरला LDCचा रिझल्ट आम्ही लावणार आहे. मग जे बाकीचे रिझल्ट आहेत म्हणजेच डेप्युटी मॅनेजर असेल, बाकीच्या पण पोस्टचा रिझल्ट लागणार होता मित्रांनो. असं नाही की LDCचाच पेपर त्यांनी फक्त कंडक्ट केला होता, बाकीचे पण त्याच्यामध्ये आहेत. म्हणजे तो कधी लागेल, तर त्यांनी असं सांगितलेलं आहे की तो LDCचा झाल्यानंतर लगेच 6 किंवा 7 तारखेला आम्ही बाकीचे सगळेच रिझल्ट लावू. बघा त्यांनी काय सांगितलं आहे की तो झाल्यानंतर 6 किंवा 7 तारखेला आम्ही टोटल सगळेच रिझल्ट लावू. म्हणजेच तुम्हाला 5, 6 आणि 7 ही डेट खूप महत्त्वाच्या डेट आहेत. बघा, जर तुम्ही डेप्युटी मॅनेजरची एक्झाम दिली असेल किंवा तुम्ही LDCची एक्झाम दिली असेल किंवा बाकीची UDC पण आहे किंवा बाकीच्या पण पोस्ट आहेत त्याच्याही तुम्ही एक्झाम दिल्या असतील तर त्याचे रिझल्ट आपल्याला 100% लवकरच बघायला मिळतील. आता म्हणजे हा जेवढा तुम्ही सबर केला आहे ना, सबर का फल मिठा होत आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि तुम्हाला का मिठा होत आहे असं मी म्हणतो मित्रांनो, कारण की जर रिझल्ट पारदर्शक लागला तर खरंच आपल्या विद्यार्थ्यांना खूप फायदा आहे. आणि जे जेन्युन बघा जेन्युन जे तयारी करत होते त्यांच्यासाठी ही एक म्हणजे चांगली गोष्ट झालेली आहे मित्रांनो, जर रिझल्ट IBPS फॉर्मॅटमध्येच लागला तर. कारण ही खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो, IBPS फॉर्मॅटमध्ये लागणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे आणि वेटिंग लिस्ट पण लागणार आहे, त्यामुळे आपल्याला काही टेन्शन राहणार नाही. आता फक्त तुम्हाला हेच बघायचं मित्रांनो, ठीक आहे, 5 तारखेपर्यंत आपण वेट करू, 5 तारखेला रिझल्ट लागणारच आहे. त्याच्यानंतर पण बाकीच्या बाकीचे जे ॲडव्हर्टाइजमेंट आहेत किंवा जाहिरात आहेत त्याच्यावरतीही आपल्याला काम करायचं आहे. असं नाही की फक्त ह्या रिझल्टवरच बसायचं आहे, है ना. हा रिझल्ट पॉझिटिव्ह येईल निगेटिव्ह येईल तो विषय सोडा, है ना. पॉझिटिव्ह नक्कीच येईल मित्रांनो तुमच्या बाबतीत, एवढी मी आशा करतो की 100% तुमचं सिलेक्शन होईल. जेवढे व्हिडिओ लोक बघतायत, है ना, बऱ्यापैकी म्हणजे जेवढ्या पोस्ट आहेत 260, बऱ्यापैकी ज्या विद्यार्थ्यांनी खरंच प्रामाणिक अभ्यास केला होता त्या विद्यार्थ्यांना त्या पोस्ट नक्कीच मिळतील मित्रांनो. पण ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन काही मार्काने राहील किंवा थोडक्यात हुकेल अशा विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे, आता MJBची पण जाहिरात आलेली आहे, बरोबर, म्हणजे त्याचे हे फॉर्म भरणे चालू आहे, तर ते फॉर्म तुम्ही भरून घ्या. नंतर तलाठी ही एक्झाम येईल, नंतर नगर परिषद ही 100% येणार आहे मित्रांनो. आचारसंहिता झाल्यानंतर आपल्याला नगर परिषद 100% बघायला भेटेल, त्यात काही वाद नाही आहे मित्रांनो. त्यामुळं तोही एक चान्स खूप मोठा आहे मित्रांनो. त्यामुळं फक्त एवढंच लक्षात ठेवा की 5 ह्या जी सगळी माहिती आहे मित्रांनो ही 100% ट्रू आहे, यात काहीही कोणतेही गफलत नाही किंवा काहीही खोटं नाही मित्रांनो, सगळी ट्रू आहे. ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल आणि तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. आणि ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. त्या लाईकवरून मित्रांनो मला समजेल की खरंच आपण जी मेहनत करतोय विद्यार्थ्यांसाठी, आपण जे व्हिडिओ वगैरे बनवतोय, कारण एक व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते, असं नाही मित्रांनो, एक व्हिडिओ बनवायला खरंच खूप मेहनत लागते आणि वर्किंग असल्यावरती तर अजून जास्त मेहनत लागते, त्यामुळे ती खरंच खूप मोठी गोष्ट असते. धन्यवाद मित्रांनो, तुमचं सिलेक्शन व्हावं एवढीच मी आशा करतो मित्रांनो, आणि बेस्ट ऑफ लक आणि कॉंग्रॅच्युलेशन मी आत्ताच म्हणेन तुम्हाला, आणि बेस्ट ऑफ लकसुद्धा आणि कॉंग्रॅच्युलेशन मित्रांनो, तुमचं नक्कीच सिलेक्शन होईल. धन्यवाद मित्रांनो, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.